आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पोलिसांच्या निष्क्रियते विरोधात अभिनेत्याचा आमरण उपोषणाचा इशारा. Dhule पत्रकार भवनात पत्रकार परिषद. Dhule तालुक्यातील नेर येथील अभिनेते तुषार जयस्वाल यांनी आपल्या ताब्यातील प्लॉटवरील शेडची तोडफोड करून सुमारे चाळीस लाखांचं नुकसान केल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. तेरा ऑक्टोबर रोजी झालेल्या या घटनेचे व्हिडिओ आणि भक्कम पुरावे देऊनही Dhule तालुका पोलिसांनी गुन्हा नोंदवलेला नाही, असा आरोप जयस्वाल यांनी केलाय. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांपर्यंत निवेदन देऊनही कोणती कारवाई न झाल्यानं त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणात न्याय न मिळाल्यास आणि दोषींवर गुन्हा दाखल न झाल्यास पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात आपण लवकरच आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा तुषार जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
नेता तुषार भटुलाल जयस्वाल आज दिनांक सहा नोव्हेंबर रोजी आमरण उपोषणासाठी क्युमाइन क्लब समोर जेल रोड जवळ बसत आहे. याचे कारण असे की दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माझ्या येथे कुसुंब्यातील गुंड किरण एकनाथ शिंदे व अक्षय अतुल जैन व त्याचे वडील अतुल चंद्रकांत जैन व इतर पंचवीस तर तीस कुसुंब्यातील गावगुंड कुसुंब्याच्या जे सी बीच्या सहाय्याने माझ्या ताब्यातील पंधराशे स्क्वेअर फूट जाग्यावरील पंधराशे स्क्वेअर फूटचं शेड जे सी बीच्या सहाय्याने तोडलं व त्यामधील माझं महत्त्वाचं व अमूल्य सामान त्याचं देखील नुकसान केलं. त्या बाबतीत या संबंधित लोकांवर मी लेखी तक्रार देऊन देखील अद्यापपर्यंत कुठलीही कार्यवाही झालेली नाही किंवा कुठलाही गुण गुन्हा नोंद करण्यात आलेला नाही. माझी या आमरण उपोषणद्वारा एकच मागणी आहे की संबंधित लोकांवर त्वरित कायदेशीर कार्यवाही व्हावी, कायदेशीर गुन्हा नोंदविण्यात यावा आणि मला न्याय मिळावा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.